UP मध्ये एक मिर्झापूर नावाचं शहर आहे, त्यावर मिर्झापूर नावाची एक वेब सिरीज आली होती, ती तुम्हाला आठवत असेलच. अशीच वेब सिरीज आता महाराष्ट्रातल्या बीडमध्ये तयार होईल अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. आधी बीड हे नाव कोणी घेतलं किंवा समोर आलं तर पहिलं आठवायचं ते मुंडे घराणं, पण आता मात्र परिस्थिती बदलली आहे. आता बीडचं नाव कोणी घेतलं तर डोळ्यासमोर येते ती कराड गँगची वाढती गुन्हेगारी. सध्या जे काही बीडमध्ये सुरू आहे ते पाहून अख्ख्या महाराष्ट्राला धक्का बसलाय. वाढती गुन्हेगारी पाहून सगळीकडे भीती निर्माण झाली आहे. देशमुख यांच्या हत्येनंतर या हत्येचा मास्टर माइंड असणारा हा वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असल्यानं वारंवार त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. पण जेव्हा संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आले तेव्हा धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला आणि त्यानंतर बीडच्या गुन्हेगारीचं चित्र सर्वांनाच दिसायला लागलंय. पण यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा येतो की या दरम्यान अनेक आरोप धनंजय मुंडेंवर झाले, ज्यामध्ये त्यांची आमदारकी देखील जाऊ शकते, किंबहुना त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा देखील खूप आधीच घेणं गरजेचं होतं. पण तरीही त्यांचा राजीनामा घेतला तो माध्यमांमध्ये फोटो आल्याच्या नंतरच. यावर स्वतः pankaja munde देखील बोलल्या की धनंजय मुंडेंचा राजीनामा हा आधीच घ्यायला हवा होता. आणि आता पण काही अशा प्रकरणांची चर्चा आहे ज्यामध्ये सरळ सरळ सरकार धनंजय मुंडेंना वाचवतंय असं दिसतंय, अशा चर्चा सुरू झाल्यात. ती प्रकरणं कोणती जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर बीडमध्ये जे काही सुरू आहे ते कोणत्या चित्रपटापेक्षा कमी नाहीये. हत्या, अपहरण, गुंडगिरी या सर्व प्रकरणांनी महाराष्ट्रात नवं बिहार उभं राहतंय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि हे सर्व काही प्रकरणं काही संपता संपेनात, रोज काही ना काही मुद्दे समोर येत आहेत, पण सरकार मात्र या प्रकरणात काहीही बोलायला तयार नाहीये. राज्य सरकार काही बोलत नाही, ना कोणी कृष्णा आंधळे अजून का सापडला नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतंय, ना कोणी अंजली दमानिया यांच्या आरोपांना उत्तर देतंय. सगळेच एकदम शांत आहेत. एवढे गुन्हेगारीचे पुरावे समोर आहेत तरीही त्यात अजूनच भरच पडतीये, पण तरीही कोणत्याच पद्धतीची ठोस ऍक्शन किंवा चौकशी केली जात नाहीये. सुरेश धस यांनी आरोप केलेत की त्यांना मारण्याचा कट रचला होता. आता तर त्या कळंबच्या महिलेचा म्हणजे संतोष देशमुख यांना अडकवण्यासाठी ज्या महिलेला तयार केलं गेलं होतं त्या महिलेचा देखील खून झालाय. एवढं असताना देखील त्यावर कोणीही काहीही बोलत नाहीये आणि यावरूनच प्रशासन आणि सरकारवर संशय निर्माण होतोय आणि सरकार धनुभाऊंना वाचवतंय अशा चर्चांनी सध्या जोर धरलाय. पण अशी चर्चा होण्यामागं तशी काही प्रकरणं देखील आहेत. त्यातीलच पहिलं प्रकरण, dhananjay munde यांचे सहकारी राजेंद्र घनवट हे फक्त त्यांचे सहकारीच नाहीत तर त्यांचे व्यावसायिक पार्टनर देखील आहेत. अगदी वाल्मिक कराडपेक्षाही जास्त घनिष्ठ संबंध धनंजय मुंडेंचे राजेंद्र घनवट यांच्यासोबत आहेत असं बोललं जातंय.
जगमित्र शुगर्स या कंपनीमध्ये घनवट हे संचालक आहेत. शिवाय धनंजय मुंडेंच्या आणखी एका कंपनीत घनवट हे मुंडेंचे पार्टनर आहेत आणि याच व्यक्तीने अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी कमी किमतीत लोटल्यात असा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. आणि शेतकऱ्यांनी जेव्हा या विरोधात आवाज उठवला तेव्हा त्यांच्यावर चुकीचे गुन्हे दाखल करायचं आणि त्यांना अडकवायचं काम या घनवट या व्यक्तीने केलंय असे गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केले आहेत. हे आरोप दमानिया यांनी करून देखील याबद्दल अजून तरी काहीही चौकशी किंवा कोणाकडून काहीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. दुसरं प्रकरण म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिटचं. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंचं ऑफिस ऑफ प्रॉफिटचं प्रकरण पुराव्यासहित दमानिया यांनी दाखवलं होतं. आता ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय ते थोडक्यात समजावून घेऊ. अंजली दमानिया यांनी सांगितल्याप्रमाणे dhananjay munde, Rajshree Munde आणि वाल्मिक कराड यांची एकत्रितपणे व्यंकटेश्वरा नावाची कंपनी आहे आणि ही कंपनी सरकारी मालकीच्या महाजनको कंपनीकडून कसा आर्थिक फायदा मिळवते याचे पुरावे त्यांनी अजित पवार आणि नंतर देवेंद्र फडणवीस यांना सादर केले. हा लोकप्रतिनिधी कायद्याचा भंग आहे म्हणून नियमानुसार dhananjay munde यांची आमदारकी रद्द होऊ शकते असा दावा दमानिया यांनी केलाय. पण या प्रकरणावर देखील सरकारकडून काहीही चौकशी केल्याची कोणतीही बातमी अजूनपर्यंत समोर आली नाहीये. तिसरं प्रकरण म्हणजे पीक विमा घोटाळा. dhananjay munde कृषी मंत्री असताना त्यांनी पीक विमा घोटाळा केल्याचे अनेक आरोप दमानिया यांनी केले. शेतकऱ्यांना आम्ही तुम्हाला अनुदान देऊ असे आश्वासनं देऊन त्यांच्याकडून पैसे उकळले गेले होते आणि हे पैसे वाल्मिक कराडने घेतले होते आणि यामध्ये अनेक शेतकऱ्यांना फसवलं होतं असं गंभीर आरोप महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी केलाय. पण या सगळ्या आरोपांवर कोणीही काहीही चौकशी केली नाहीये. हे सगळे पुरावे आणि त्यांच्या फाईल्स दमानिया यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडे दिल्या होत्या, पण अजूनही त्यावर काहीही ठोस भूमिका कोणीच घेतली नाहीये. चौथं प्रकरण karuna munde यांचं. आधीच एवढी सगळी प्रकरणं आहेतच, पण यामध्ये अजून एक महत्वाचं प्रकरण आहे ज्यामध्ये मुंडेंची आमदारकी जाणार हे फिक्स आहे असं बोललं जात आहे, ते म्हणजे karuna munde यांचं. karuna munde आणि dhananjay munde यांचं 1988 मध्ये लग्न झालं असं karuna munde म्हणतात आणि याच गोष्टीवरून बांद्रा कोर्टाने karuna मुंडेंना पोटगी स्वरूपात 2 लाख रुपये देण्याचे आदेश दिले होते आणि त्याच्याच विरोधात जेव्हा वरच्या कोर्टात अपील केलं त्यांच्यानंतर dhananjay मुंडेंनी असं सांगितलं की karuna मुंडेंपासून झालेली मुलं माझी आहेत पण karuna munde माझी पत्नी नाहीये. म्हणजेच सांगायचंय काय की dhananjay मुंडेंनी karuna मुंडेंना पत्नी म्हणून स्वीकारलं नाही, पण का? तर यामागं असा क्रायटेरिया आहे की 2 बायका असणं किंवा 2 बायकांना 2 पेक्षा जास्त मुलं असणं, म्हणजे एकंदरीतच जो उमेदवार आहे त्याला जर 2 पेक्षा जास्त मुलं असतील तर ते आमदारकीसाठी अपात्र असतात. म्हणजेच काय तर आमदारकीसाठी तो उमेदवार एलिजिबल नाहीये असा नियम आहे आणि जर का असं असेल तर त्या व्यक्तीची आमदारकी देखील जाऊ शकते. आणि हेच मुंडेंच्या बाबतीत आहे. जर मुंडेंच्या 2 पत्नी आहेत असं सिद्ध झालं तर त्यांची 2 पेक्षा जास्त मुलं आहेत हे साहजिकच, आणि यामध्ये मग मुंडेंच्या आमदारकीवर देखील टांगती तलवार उभी राहणार आहे. आणि म्हणूनच karuna munde या वारंवार एवढे आरोप करून देखील अजूनही काहीही चौकशी केली नाहीये, ना कोणी यावर ठोस भूमिका घेतली आहे.
आणि या सर्व मुद्द्यांवरून, या प्रकरणांवरून असं बोललं जात आहे की सरकार धनंजय मुंडेंच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि धनंजय मुंडेंना वाचवतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? dhananjay munde सरकारसाठी एवढे का महत्वाचे असतील? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.